माझ्या चॅनलवर सगळ्या लोकांनी एक प्रश्न विचारलेला आहे की आम्हाला थायरॉईड आहे तर आम्ही काय खायचं किंवा काय नाही खायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थायरॉईडच्या लोकांनी खावे असे 15 सुपरफूड्सची माहिती देणार आहे. नमस्कार, मी Dr. Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिला पदार्थ कुळीथ. कुळीथ म्हणजे काय? हे कुळीथ असं दिसतं. तर हे कुळीथ म्हणजे काय हा प्रश्न मला बरेच जण माझ्या चॅनलवर नेहमी विचारत असतात. तर त्यांच्यासाठी मी एक छान डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर हे कुळीथ असे दिसतात आणि ह्या कुळीथाचे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकता आणि तुमच्या आहारामध्ये या सुपरफूडचा समावेश इझिली करू शकता. दुसरा पदार्थ आहे नारळ. हा सुका नारळ सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतो आणि हा नारळ आपण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये सुद्धा वापरू शकतो. आणि अगदी तुम्हाला शक्य नाही झालं तर या नारळाचा एक छोटासा तुकडा तोडायचा आणि तो चघळायचा. ज्या ज्यावेळी तुम्हाला भूक लागेल किंवा ज्या ज्यावेळी तुम्हाला गोड खायची इच्छा होईल त्यावेळी या नारळाचा छोटासा तुकडा तुम्ही खाऊ शकता. तो तुमच्या तब्येतीसाठी अतिशय चांगला समजला जातो. थायरॉईड जर तुम्हाला असेल तर हे सुपरफूड समजलं जातं. पुढचा पदार्थ आहे ब्राझील नट्स. आता हे ब्राझील नट्स असे दिसतात. ओके, आपला बदाम, काजू किंवा अक्रोड असतो ना, तसाच हा नट असतो, फक्त याचा साईज बघा तुम्ही, भरपूर मोठा नट आहे हा. तर आणि हे ऑनलाईन तुम्हाला आता इझिली मिळतात. याच्यामध्ये सेलेनियम भरपूर प्रमाणात आहे ना, त्यामुळे हे थायरॉईडसाठी छान सुपरफूड समजलं जातं. आणि हे 1 किंवा 2 तुम्ही जसे बदाम काजू खाता तसा 1 किंवा 2 नट तुम्ही खाऊ शकता. याचा साईज खूप मोठा आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की हा एकच नट तुम्ही रोज खाऊ शकता किंवा जास्तीत जास्त 2 खा. तर ह्या नट्सचा सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. पुढचा पदार्थ भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बियासुद्धा हल्ली सगळीकडे मिळतात आणि या जर तुम्ही भाजून मीठ लावून ठेवल्या तर तुम्ही रोज एक मोठा चमचाभर या बिया खाऊ शकता. किंवा तुम्ही जर मुखवास बनवणार असाल तर त्या मुखवासामध्ये सुद्धा तुम्ही या बिया घेऊ शकता. तर भोपळ्याच्या बियासारख्या सूर्यफुलाच्या बियासुद्धा तेवढ्याच छान सुपरफूड समजल्या जातात, कारण या सगळ्या बियांमध्ये गुड फॅट्स असतं, व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं त्यामुळे, आणि झिंकसुद्धा असतं. त्याच्यामुळे या दोन्ही प्रकारच्या बिया तुम्ही एकत्र जरी भाजून ठेवल्या आणि एक मोठा चमचा रोज खाल्ल्या तरी ते तुम्हाला जर थायरॉइड असेल तर तुमच्यासाठी सुपरफूड आहे. पुढचा पदार्थ मोरिंगाची पानं. आपण शेवग्याच्या शेंगा तर भाजीसाठी वापरतोच, पण या पानांचा आपण सहसा कधी उपयोग करत नाही. पण जसं पालक मेथीची भाजी करतो किंवा पराठे थालीपीठं करतो, तसंच या मोरिंगाच्या पानांचे सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करू शकता. तुम्हाला जर थायरॉईड असेल तर या पानांचा तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा. रस्त्याच्या कडेला आजूबाजूला अगदी फ्रीमध्ये हे पानं अवेलेबल असतात. जर तुमच्याकडे असे मिळत नसतील तर ह्या मोरिंगाची पानं सुकवून त्याचं पावडर बनवलेलं असतं, ते सुद्धा तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. पुढचा सुपरफूड आहे डाळिंब. डाळिंब इझिली सगळीकडे अवेलेबल असतं आणि हे तुम्ही तुमच्या दोन जेवणाच्या मध्ये अधेमध्ये जर तुम्हाला भूक लागत असेल तर बिस्किटं खाण्यापेक्षा डाळिंब खा, हे तुमच्यासाठी सुपरफूड आहे. पुढचा पदार्थ आहे खजूर. खजूरसुद्धा सगळीकडे इझिली अवेलेबल असतात. ज्या ज्यावेळी तुम्हाला गोड खायची इच्छा होते त्या त्यावेळी तुम्ही हे खजूर खाऊ शकता. तुम्ही जर लाडू बनवत असाल तर या लाडूमध्ये तुम्ही गूळ आणि साखरेच्या ऐवजी खजूर वापरू शकता. रोज जर तुम्ही दूध घेणार असाल, त्याच्यामध्ये तुम्हाला साखर घालायची सवय असेल तर साखरेच्या ऐवजी या खजुराची जर तुम्ही पेस्ट घातली तर ते छान गोडही लागेल आणि तुमच्यासाठी खजूर सुपरफूड आहे. पुढचा पदार्थ आहे पिस्ता. पिस्ता पण सगळीकडे अवेलेबल असतं, अगदी इझिली तुम्हाला दुकानांमध्ये मिळतं. असे खारवलेले पिस्ते जर तुम्ही आणून ठेवले तर तुम्हाला जेव्हा केव्हा भूक लागेल तेव्हा यातले 4-5 पिस्ते तुम्ही खाऊ शकता किंवा लाडू बनवताना किंवा तुम्ही खिरी ज्या बनवता त्याच्यामध्ये हे पिस्ते तुम्ही वापरू शकता.
पुढचा पदार्थ आहे आवळा.
आता आवळ्याचा खूप छान सीझन चालू आहे आणि भरपूर स्वस्त आणि छान आवळे बाजारामध्ये मिळतात आणि ह्या आवळ्याच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज बनवून त्या वर्षभर प्रिझर्व करून ठेवू शकतो. अगदी साखरेच्या, बिना साखरेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मसाला सुपारी, लोणचं, आवळ्याचे शॉट्स, आवळ्याचा ज्यूस, आवळ्याचे आईस क्यूब्स असं कितीतरी प्रकारे आपण हा आवळा प्रिझर्व करून ठेवू शकतो वर्षभर आणि वर्षभर खाऊ शकतो. तर आत्ता सीझन आहे तर ह्या आवळ्याच्या छान छान रेसिपीज तुम्ही बनवा आणि प्रिझर्व करून ठेवा, कारण तुम्हाला जर थायरॉईड असेल तर आवळा हा सुपरफूड आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याचा तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करा. पुढचा पदार्थ आहे मखाना. मखाना तुम्ही अगदी इझिली तुमच्या आहारात घेऊ शकता आणि हल्ली सगळीकडे मिळतो. याचा चिवडा जर तुम्ही बनवून ठेवला तर अधेमध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ह्या मखानाचा चिवडा खाऊ शकता. त्याच्यानंतरचं सुपरफूड आहे तूप, घरी बनवलेलं साजूक तूप. आता हे तूप अति प्रमाणात तुम्हाला खायचं नाहीये, कितीही हेल्दी असलं तरी एक छोटा चमचा सकाळी आणि एक छोटा चमचा संध्याकाळी असं 2 वेळा तुम्ही 2 छोटे चमचे तूप दिवसभरामध्ये खाऊ शकता. हे अतिशय छान सुपरफूड समजलं जातं, तर ह्याचं अतिप्रमाणात सेवन करू नका, कारण शेवटी हे फॅट्स आहेत. पुढचा पदार्थ आहे कढीपत्ता. आता हा कढीपत्ता आपण रोज आपल्या जेवणामध्ये वापरतो, पण आपण काय करतो की हा आपण जेव्हा जेवायला बसतो त्यावेळी आपल्या तोंडामध्ये हा कढीपत्ता आला की आपण काढून बाजूला ठेवून देतो. मग तसं जर तुम्ही करत असाल तर ह्या कढीपत्त्याची डाळं घालून तुम्ही छान चटणी बनवू शकता. तशी चटणी जर तुम्ही बनवून ठेवली तर हा कढीपत्ता तुमच्या पोटात सुद्धा जाईल.
आणि हे तुमच्यासाठी सुपरफूड आहे, त्याच्यामुळे याची चटणी बनवून तुम्ही खा आणि तुम्ही जर पदार्थांमध्ये घालत असाल तर चावून चावून हा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर कुटुंबाबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी फ्री आहे, पण माझ्या मेहनतीसाठी ते एक छोटंसं रिवॉर्ड आहे. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे काम करायला मला हुरूप येतो. आणि असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.